पावसाळा आला आहे, गरम गरम प्रकारचे घाटे प्यायचे. बाजरीचा घाटा करूया. त्यासाठी लागणारं साहित्य हे बाजरीचं पीठ, दालचिनी पावडर, मीठ, मिरं पावडर, गूळ. आता आपण बाजरीचं पीठ भाजून घेऊया. बाजरीचं पीठ भाजून घेऊया. गॅस मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती बाजरीचं पीठ पाच मिनटं भाजून घेऊया. पीठ भाजून झालं आहे, मस्त वास येतोय पीठ भाजायचा. आता हे पीठ काढून घेऊया आणि पाच मिनटं गार करून घेऊया. गार झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण ते भिजवून घेणार आहोत एका भांड्यामध्ये पाणी टाकून. बाजरीचं पीठ अगदी मस्त खमंग भाजलं गेलं आहे. पिठाचा रंग पण बदलला आहे, छान वास येतोय. आता हे आपण गार झालं त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकून ते पीठ इथे आधी भिजवून घेऊया छान. थोडं थोडं पाणी टाकत भिजवायचं आहे, पिठात गाठी नाही होऊ द्यायच्या. पीठ भिजवून घेतलं आहे, छान पातळ करून घेतलं आहे घाट्यासाठी. आता घाटा म्हटलं तर पातळच हवा असतो, पिण्यासाठी पातळच असतो घाटा. त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे.
आता कढईमध्ये आपण प्रथम तूप टाकून घेऊया. तूप तेलात करू शकतात, परंतु घाटा म्हटलं तर साजूक तूप अतिशय चांगलं, त्यामुळे मी साजूक तूप घेते. जिरं टाकून घेऊया. आता या बाजरीच्या पिठाचं जे आपण पाणी तयार केलं आहे ते त्याच्यात टाकून घेऊया. ही दालचिनीची पूड आहे, सुंठ पावडर घालून घेऊया आणि हे काळी मिऱ्याची पूड आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि हा गुळाचा खडा आहे, हा गुळाचा खडा त्यात टाकून घेऊया. आणि आता मस्तपैकी घाट्याला उकळू देऊया. हा घाटा प्रेग्नंट बाळंतीण महिला ज्या असतात, प्रेग्नंट नव्हे बाळंतीण ज्या महिला असतात त्यासुद्धा हा घाटा पितात, त्यांना ह्या अतिशय चांगला असतो. पावसाळ्यात तर गरम गरम घाटा प्यायची मजाच काही वेगळी असते. छान उकळतोय घाटा. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये पातळ हवा असेल त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. गुळामध्ये आयर्न असतं, हिमोग्लोबिन, त्यामुळे घाट्यात गूळ टाकलेला चांगला आणि थोडी चवही वाढते, त्यामुळे गूळ टाकावा थोडा घाट्यामध्ये. सुंठ पावडर, दालचिनी पावडर आणि मिरे पावडर याच्याने घाट्याची चव वाढते. घाट्याला छान उकळ फुटली बघा. अशा प्रकारे गरमागरम घाटा तयार झाला आहे. आता आपण तो सर्व करून घेऊया.
आपण आता तो सर्व करून घेऊया. छान घाटा तयार झाला आहे बघा, एकदम गरम गरम छान. पावसाळ्यात तर अतिशय उत्तम प्यायला मजा येते. आता हा पिताना आपण त्याच्यावर थोडंसं तूप टाकून घेऊया. गरम घाटामध्ये छान तूप वितळेल. कोणी कोणी त्याच्यामध्ये दूध टाकूनसुद्धा पितं. आता हा घाटा प्यायला तयार आहे. असं तूप टाकून घ्यायचं. कोणी कोणी त्याच्यामध्ये असं दूधही टाकून पातळ करून घेतं आणि तो घाटा पितात. तेव्हा तयार आहे गरमागरम बाजरीच्या पिठाचा घाटा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजरीचा गरम गरम घाटा.